Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही असे इंटरेस्टिंग गोष्टी ज्या आहेत ते माहीत होणारच आहेत. त्याआधी म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात मस्त अशा गार्डनिंगपासून करूया. खूप छान छान प्लांट्सचं व्ह्यू दिसलं की अगदी मन प्रसन्न होऊन जातो आणि मला प्रसन्न प्रसन्न होण्यासाठी ना माझ्या झाडांना जरी एकदा बघितलं ना तरी खूप छान वाटत असते. आणि तसंही आज व्हिडिओची सुरुवात खूप खूपच म्हणजे खूपच उदासाने झाली होती. तर तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे काय झालं ना, रात्री आम्ही खूप उशिरा आलो आणि उशिरा आल्यामुळे म्हणजे पाहिजे तशी झोप आमची झाली नाही आणि सकाळी थोडं लेट झालं आणि घाई गडबडीमध्ये म्हणजे शनिवार रविवार आम्ही बाहेरच होतो, त्यामुळे मुलांचे स्कूलची युनिफॉर्म मी काढून ठेवले नव्हते. सो तेच शोधाशोध करायला मी बाहेर म्हणजे बेडरूममध्ये गेली आणि मला लक्षातच आलं नाही की मी कढई म्हणजे इथे गॅसवर मांडून ठेवली होती आणि तेही त्यामध्ये ना ऑइल टाकला होता ना काहीच, फक्त गॅसचा पावर पूर्ण फुल होता आणि कढई म्हणजे मी मांडून ठेवून दिली. आणि खरं सांगू तर इतकी खराब झालेली आहे ना कढई, म्हणजे किमान पंधरा मिनिट तरी म्हणजे ती गॅसवरच राहिली आणि प्रचंड तापून तापून गरम झाली, त्यात भरपूर डाग लागलेले आहे. आणि मला इतका पश्चाताप होत होता ना की खूपच जास्त, म्हणजे आजच्या दिवसाची सुरुवात इतकी वाईट झाली ना की म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आलं माझ्या की मी एवढी छान ट्रिपल आयची म्हणजे ही पातेली होती, मी डीमार्टमधून आणली होती आणि खरं सांगू तर स्टीलची होती, खूप छान होती, पण खूप खराब करून टाकली. म्हणजे माझ्या एका चुकीमुळे म्हणजे एवढी मोठी गोष्ट घडली आज आणि असं काही प्रकार झाला होता. त्यासोबतच आज स्वयंपाक म्हणजे खूपच घाई गडबडीत करणार होती, त्यामुळे मी वाल वालफल्ली जे म्हण म्हणतात ना ते मी कुकरला लावली आणि त्यात एका कुकरमध्ये मी वरण लावली होती, कारण माझ्या डोक्यात एकच सुरू होतं, म्हटलं त्या कढईचं जे झालं ते झालं, पण आधी स्वयंपाक करून मुलांना स्कूलला पाठवूया, त्यांच्याबरोबर वेळेवर तयारी झाली पाहिजे, हेच डोक्यात सुरू होतं. म्हणून ते कढई वॉश करून टाकली आणि इथे भाजीची फोडणी जी आहे ते सुरू करत आहे. सो माझ्याकडे तेवढं एक्स्ट्रा वेळ नव्हतं की भाजी फोडणी देऊन शिजवत बसायला, म्हणून मी डायरेक्ट कुकरमध्ये शेंगा लावून घेतल्या.
आणि एक शिट्टीमध्ये वाफवून घेतले. त्यानंतर तुम्ही इथे माझी गडबड बघू शकता, म्हणजे एकामागे एक गडबड जी आहे ती होतच आहे. आणि लेट उठलं किंवा म्हणजे थोडं जरी स्कूलला उशीर झाला ना तर मग असंच अशीच धावपळ जी आहे ती किचनमध्ये होत असते. तसंही म्हणजे मुलांना काय आहे ना म्हणजे जेवण करून जायची सवय आहे, त्यामुळे तर माझी खूप जास्त धावपळ होते. कारण स्कूलच्या टायमाच्या आधीच म्हणजे अर्ध्या तासाआधीच त्यांचं जेवण आवरलं पाहिजे हे डोक्यात सुरू असते. त्यात मग जेवण करून नाही गेले की त्याचंही गिल्ट मग मनात असतो की आज आपल्यामुळे आपली मुलं उपाशी गेली किंवा म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी असतात आपल्या आईच्या डोक्यात जे आहे ते सुरू होत असतात. आणि आपण आई म्हणून म्हणजे कुठेच असं मागे नाही पडलो पाहिजे, म्हणून आपल्याला असं वाटतं की आपण म्हणजे आपल्या मुलांसाठी प्रत्येक गोष्ट करायला हवी आणि सगळा कामांचं ताण जे आहे ना ते आपण घेऊन घेतो. आणि तसंच माझंही झालं होतं. अक्षरशः माझी सकाळी एवढी धावपळ झाली ना, मी म्हणजे लिटरली अशी म्हणत होती की एक्स्ट्राचे दहा मिनिट जरी माझ्याकडे असते ना तर किती चांगले झाले असते. आणि लास्ट मोमेंटपर्यंत ही धावपळ जी आहे ती सुरू होती. म्हणजे जसं नेहमी आमची म्हणजे ऑलरेडी मुलं वगैरे मस्त तयार होऊन बसून राहतात, तसं आज काहीच निवांत वेळच नव्हता आमच्याकडे. म्हणजे म्हणजे घडी बिलकुल इतक्या जोराने धावत होती ना. आणि कधी कधी तर असं होते इतकं टाईम असते आमच्याकडे, आम्ही त्या घडीला म्हणजे कधी वाजतील साडेआठ, कधी वाजतील साडेआठ म्हणून आतुरतेनं वाट पाहतो. आणि आज घडी एवढ्या जोराने धावत होती की काय सांगू, अगदी जणू काही माझी परीक्षाच पाहिल्यासारखी. त्यानंतर इथे कसं बसं स्वयंपाक करून घेतला, भाजीची फोडणी दिली आणि भाजी तरीही ते वालफल्ली काही शिजली नव्हती म्हणून मी पुन्हा रिटर्न भाजीच्या फोडणी देऊन पुन्हा इथे रिटर्न मी कुकर लावला. म्हटलं पुन्हा याचे एक दोन शिट्ट्या म्हणजे होऊ देते, म्हणजे भाजी चांगली शिजली की निवांत मुलांना जेवण देता येते. आणि अशी करून आज माझी जमलिंग जी आहे ती झालेली होती. धावपळीमध्ये मग मी बाकीचं काही म्हणजे तेवढं काही शूट केलंच नाही. लगेच मी मुलांना सोडून आली. त्यानंतर म्हटलं चला, खूप सकाळी धावपळ झाली होती, मनालाही खूप ताण आला होता, म्हणून काहीतरी छान सुंदरसं एखादा प्लांट जे आहे ना ते घेऊन जाऊया. कारण जिथे वेदांची बस येते ना तिथे खूप छान छान प्लांट्स असे सदाफुली लागलेले आहेत, तर तिथलीच एक घेऊन आली आणि घरी आली, अंघोळ वगैरे केली. अंघोळ करताना मला आवाज आलाच होता की बेडरूममध्ये काहीतरी खूप जोराचं पडला आणि त्याच म्हणजे चक्करमध्ये खूप घाईघाईमध्ये अंघोळ करून मी निघाली. तर पाहते तर बघा असं काही म्हणजे आज प्रकार झालेला होता. आणि खरंच आता अक्षरशः मला असं वाटतंय की आजचा दिवसच पूर्ण म्हणजे साडेसातीचाच आहे. सकाळपासून गडबडवर गडबड, नुकसानवर नुकसान. आणि इतकं छान माझा फ्लॉवर पॉट तुटला ना, त्याचं तर दुःख म्हणजे वेगळंच आहे. कारण खूप दिवसापासून म्हणजे जेमतेम सात आठ वर्षापासून हा फ्लॉवर पॉट माझ्यासोबत होता. म्हणजे मी एवढे म्हणजे घरं बदलवले, ट्रान्सफर झाली, एवढे आमचे रेंट हाऊस झालं, माझं स्वतःचं घर झालं, एवढे घरं बदलूनही तो फ्लॉवर पॉट जशाचा तसा होता. आणि इथे माहिती नाही काय झालं, भूकंप आला काय आला त्याचं त्यालाच माहीत, कारण घरात तर कोणीच नव्हते आणि मी पण अंघोळीला गेलेली होती, पण याला काय झालं माहीत नाही पडायला. सो I think म्हणजे हवेने की काय कशाने पडलं माहीत नाही, पण ते फ्लावर पॉट तुटून ना खरंच अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आला होता. असं वाटत होतं की म्हणजे एवढं सुंदर म्हणजे आपण इथे डेकोरेशनचे एक एक सामान घरात घेतो आणि असं काही नुकसान म्हणजे घडलं ना तर खरंच खूप वाईट म्हणजे वाटत असते. तर ते सगळं बाजूला ठेवलं आणि माझ्या डोक्यात एकच सुरू होतं की आता हे जे मी फ्लावर्स आणलेले आहेत ते मी आता कशामध्ये लावू आणि म्हणजे माझ्याकडे आता एक्स्ट्राचं फ्लावर पॉट वगैरे नाही, त्यामुळे मग मी ते तसंच काढून ठेवून दिलं. आणि जे काही काच वगैरे पसरलेली होती ना, कारण कधीही काच वगैरे फुटला ना तर खूप दूरपर्यंत त्याचे तुकडे जे असतात ना छोटे छोटे जात असतात, म्हणून पूर्ण टेबल वगैरे असं म्हणजे बाजूला पूर्ण करून बेड खालून वगैरे मी सगळं असं व्यवस्थित झाडून घेतलं. आणि म्हटलं कारण एखादी जर काचेचा तुकडा वगैरे राहिला ना आणि तो पायाला वगैरे रुतला तर खूप जखम होते, त्यामुळे इथे ना मी पूर्णपणे असं व्यवस्थित जाळून घेतलं. आणि खरंच म्हणजे खूप दिवसापासून आपल्यासोबत असलेली वस्तू अशा प्रकारे तुटून म्हणजे जाते ना तेव्हा खरंच खूप वाईट वाटते. त्यानंतर बाकी घर तर मी पूर्णपणे स्वच्छ साफसुथरं करून ठेवलं होतं. त्यानंतर बघा काय झालं ना, सॅटर्डे संडे आम्ही घरी नव्हतो, त्यामुळे म्हणजे दोन दिवस तर नाही, सॅटर्डेचं दूध होतं माझ्याकडे आणि म्हटलं आता आज तर मुलं दूध काही म्हणजे घेतले नाही आणि सॅटर्डेचं दूध मी आता मुलांना क म्हणजे देणार नाही, म्हणून मग मी त्यामध्ये थोडं पाणी डायल्यूट करून झाडांना देऊन दिलं. सो शक्य तुम्हाला याबद्दल काहीच माहिती नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की दूध वगैरे झाडांना देतात का. मी म्हणजे कुठे सर्चही केलं नाही आणि बघितलंही नाही, फक्त एखादी ग्लास दूध होता त्यामध्ये चार पाच ग्लास पाणी टाकून म्हणजे डायल्यूट करून मी सगळ्या झाडांना देत आहे. आता याचा परिणाम काय होते ते देवालाच माहीत, पण मी म्हटलं एवढं चांगलं दूध वाया नको जायला, म्हणजे फेकून देण्याची तर इच्छा होत नाही, म्हणून मग मी झाडाला देते. त्यानंतर आज तिसरी गडबड म्हणजे ही झाली होती, जो मगाशी मी तुम्हाला झाड दाखवला तो इतका फ्रेश होता आणि तुम्ही इथे बघू शकता म्हणजे घरातलं आवरता आवरता कदाचित एक दीड तास मला घरात लागले. त्यानंतर माझं व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता जो मी फिरून आलेला होता, तर त्या गडबडीमध्ये या झाडाकडे काही लक्षच नाही आणि याला मी असंच कुंडीत टाकून दिली होती आणि त्याची हालत म्हणजे एवढी बेकार झाली होती ना, तर मला खरंच खूप वाईट वाटत होतं की म्हणजे मी विनाकारणच एवढ्या गडबडीमध्ये हे झाड म्हणजे तोडून आणला आणि त्या झाडाची केअरसुद्धा करू शकली नाही असं वाटत होतं. आणि आता म्हटलं चला थोडं म्हणजे म्हणजे त्याचे पत्ते असे पूर्ण जीव तोडल्यासारखे झाले होते, पण झाड अजूनही जिवंत आहे, त्यामुळे त्याला पुन्हा मी म्हणजे त्याची चांगली आता केअर करून त्याला ग्रो करू शकते, एवढं माझ्याकडे ऑप्शन आहे. म्हणून सगळी कामे बाजूला ठेवली आणि माझे तसंही माझे कपडे वगैरे वाळवायचेच आहेत, सो ते सगळे कामं बाजूला ठेवली. म्हटलं आधी या झाडाला रोवून देते, कारण सदाफुली झाली तरी ते फुलं इतके छान आनंद देऊन जातात ना की खूप मनाला प्रसन्न करून जातात. आणि मला आता सदाफुलीची किंमत कळलेली आहे, कारण तुम्ही बघत असेल माझ्या म्हणजे गार्डनमध्ये माझ्या घरी फ्लावर्सचे झाडं फारसे तेवढे नाही, पण सदाफुली म्हणजे नेहमीच फुलं देत असते, म्हणून आता मला सदाफुलीचीही किंमत कळली आहे. म्हटलं चला सदाफु सदाफुली आपल्या घरी असली पाहिजे, कारण खूप छान प्रसन्न वाटणारे फुलं जे आहेत ते देऊन जाते. त्यानंतर म्हणजे काय झालं होतं ना, मी जिथून म्हणजे एक कटिंग आणली होती ना तिथेच जाऊन परत दुसरी कटिंग आणली होती, तर ते खूप छान होतं. आणि यासोबतच म्हणजे दोन तीन अशा मिळून चार कटिंग्स मी इथे रोवून दिलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता छान राणी कलरचं फ्लावर्स याला येतं. त्यानंतर बघा मी म्हणजे काल जेव्हा इथे डीमार्टला गेली होती ना तर तुमच्यासोबत तो व्लॉग मी शेअर केला होता. सो तेवढ्या घाई गडबडीमध्ये तर मला खूप जास्त वस्तू घ्यायला मिळाले नाही. त्यानंतर मी एक असं डिशवॉश लिक्विड ठेवण्यासाठी जे आहे ना हे खूप छान म्हणजे असं कंटेनर घेतलेलं आहे, काचेचं आहे आणि खूप चांगला असा दणकट आहे, म्हणजे हेवी आहे आणि ग्लासही खूप म्हणजे असं छान क्वालिटीचं वाटलं, म्हणून मग मी एक असं डिशवॉश लिक्विड किंवा हँडवॉश वगैरे ठेवण्यासाठी जे आहे ते घेतलेली आहे. त्यानंतर बघा जेव्हा ताजबागमध्ये गेली ना तेव्हा मी असे दोन बरण्या घेतलेले होते. म्हटलं चला कुठेतरी याला जागा शोधूया आणि या बरण्यांना आपण ठेवूया. सो अगदी ताजमहाल जसा असतो ना त्याच आकाराचे आहेत, फक्त फरक इतका की व्हाईट कलरचे नाही आहेत, पण याचा कलर इतकं क्यूट आहे ना की खूपच जास्त. म्हटलं चला इथे फ्रंट साईडला मला ठेवता येणार म्हणून मी घेतली. आणि तसंही मला किचनमध्ये घरामध्ये सामान घ्यायला म्हटलं तर मला इतकी हौस आहे ना की खूपच जास्त. त्यानंतर तुम्ही या म्हणजे या कंटेनरचं बघू शकता, इतकं म्हणजे स्मूथली त्याचं स्प्रे जो असतो ना खूप सुंदर होतं त्याचं, म्हणजे त्याची घडण खूप सुंदर होती. आणि माझी इच्छाच नव्हती होत की वाज वॉश बेसिंग मध्ये ते डिशवॉश किंवा म्हणजे हँडवॉश वगैरे भरून ठेवावं, कारण मुलं आहेत, छोटे मुलं असले की मग कधी त्यांचं चुकून हात वगैरे लागला आणि अक्षरशः तो जर खाली पडला तर मग फुटण्याची शक्यता असते. म्हणून मग मी काय केलं ना, इथे किचनमध्ये जे माझं डेटॉल डेटॉलची बॉटल होती ना, डेटॉल लिक्विड हँडवॉशची, तर त्यातला हँडवॉश मी इथे भरून म्हटलं चला सध्या काही दिवस मी इथे किचनमध्येच यूज करते, म्हणून तोच प्लॅन जो आहे तो डोक्यात सुरू आहे. त्यानंतर मी तिथे म्हणजे हँडवॉश भरून ठेवून दिला आणि हे कंटेनर लगेच म्हणजे छान वॉश करून इथं सुकवायला ठेवले. आणि नंतर यामध्ये काय भरायचं काय नाही तर मी नंतर तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगणारच आहे. तर बघा जे काही छोटी मोठी भांडी होती ना ते ते तर माझे वॉश करायचे राहिलेच, कारण माझे कपडे जे आहेत ते सुकवायचे राहिले होते म्हणून सगळं बाजूला ठेवलं. तसंही आज सकाळी सकाळी जे आहे ना मी पूर्ण बेडशीट वगैरे जे असतात ना ते लावले होते. त्यानंतर सॅटर्डेचं मुलांचं स्पोर्ट ड्रेस होता जो वॉश करायचा राहिला होता. सॅटर्डे संडे बाहेर गेल्यामुळे भरपूर संडेचे कामं होते जे मला आज करायचे होते, म्हणून भरपूर कपडेसुद्धा वॉश केले होते. अगदी कुशन कवर, पिलो कवर वगैरे सगळे मी मशीनला लावले होते. आणि आज कपडे देखील मी म्हणजे मशीनलाच लावले. अर्धे कपडे हाताने धुतले तर अर्धे जे जे म्हणजे स्पोर्ट ड्रेस म्हणा मुलांचं आणि काही असे छोटे मोठे कपडे ते मशीनला लावले आणि जे काही असे म्हणजे फेंट कलरचे होते ते मी हाताने वॉश केले.
नंतर तुम्ही इथे बघू शकता अक्षरशः चार वाजलेले आहे आणि ऊन बघा, म्हणजे इतकं ऊन तापत आहे ना की कायच सांगू तुम्हाला, म्हणजे बाहेर पडण्याची हिंमत होत नव्हती, एवढं ऊन तापत आहे. सो चला आता चार वाजता चिऊची ट्युशन असते, तर तिला जे आहे ट्युशनला सोडायसाठी चालली मी. त्यानंतर भेटतेच तुम्हाला. आणि मला असं वाटलं की माझं म्हणजे आज जे काही नुकसान झालं, जे काही गडबड घोटाळा झाली ते संपलेली असेल, पण नाही, तर पुन्हा एक गडबड घोटाळा झालीच माझ्यासोबत. ती म्हणजे अक्षरशः माझी गाडी आज अर्ध्या रस्त्यामध्येच बंद पडली. आणि खरं सांगू तर मला इतका वैताग आला ना की त्या गाडीच्या चक्करमध्ये माझा एक तास निघून गेला बाहेरच. त्यानंतर गाडी मी दुरुस्तीला टाकलेली आहे. त्यानंतर चिऊला जे आहे तिच्या फ्रेंडसोबत पाठवून दिलं ट्युशनला आणि लगेच घरी परत आली. सो घरी आल्यानंतर इतकं सुंदर सरप्राईज मिळालं मला की कायच सांगू तुम्हाला. म्हणजे अक्षरशः दोन वर्षापासून मी वाट बघत होती की या झाडाला फ्लावर्स कधी येणार, त्यानंतर म्हणजे कोणत्या कलरचं फ्लावर्स येणार, असे बरेच म्हणजे, म्हणजे क्वेश्चन होते डोक्यामध्ये. त्यातल्या त्यात बरेचदा या झाडाला म्हणजे कळ्या आले, पण त्याचं फूल काही उगल म्हणजे उमललंच नाही, अगदी कळ्या येऊन तुटून जात होतं. आणि हे सरप्रायझिंगच म्हणजे मला माहितीच नाही की हे फ्लावर्स कधी आलं, याला कळी कधी आली, म्हणजे काहीच नाही माहीत. आणि अक्षरशः म्हणजे बाहेरून जेव्हा मी घरी आली ना तेव्हा इतकं मूड ऑफ झाला होता, पण हे फूल बघून ना इतकं प्रसन्न वाटत आहे ना की कायच सांगू तुम्हाला. तुम्ही म्हणजे तुम्हालाही वाटेल इतकं सुंदर फूल ना, म्हणजे गुच्छ असा जास्वंद म्हणतात ना तो फूल याला आलेला आहे. म्हणजे दोन वर्षाची मेहनत माझी कुठेतरी म्हणजे सफल झालेली आहे. म्हणजे खरंच मला खूप आनंद होत आहे. माझा दिवस जरी कसाही गेला असेल तरी म्हणजे माझा दिवसाचा शेवट जो आहे ना तो खरंच खूप सुंदर गेलेला आहे.
तर चला, ते म्हणतातच ना की सुरुवात जरी खराब असली तरी कुठे ना कुठे शेवट चांगलीच होत असते आणि तसंच आज माझ्यासोबतही झालं होतं. म्हणून माणसाने प्रयत्न जे आहे ते नेहमी करत राहावे असं मला वाटते. तर चला, यासोबतच मी व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.